आपण दिव्यांग आहोत ना, याचा आपल्याकडे काही पुरावा आहे का? आपल्याकडे याचं ओरिजिनल काही डॉक्युमेंट्स आहेत का? नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोला अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपण दिव्यांग आहोत याचा आपल्याकडे काही पुरावा आहे का? मी हा प्रश्न विचारतोय तुम्हाला. सगळ्या दिव्यांग मित्रमैत्रिणींना हा माझा प्रश्न आहे की आपण दिव्यांग आहोत त्याचा आपल्याकडे काही पुरावा आहे का? त्याच्याबद्दल काही डॉक्युमेंट्स असतील किंवा त्याचे काही डॉक्युमेंट असेल किंवा त्याचा काही I D proof असेल तो आपल्याकडे आहे का? जसं भारतीय नागरिक असल्याचा किंवा जसं परदेशी नागरिक असल्याचा ना, जे काही अमेरिकेमध्ये गेलं की ग्रीन कार्ड असतं किंवा भारतामध्ये आलं तर आधार कार्ड असतं किंवा मतदान ओ ओळखपत्र असतं किंवा पॅन कार्ड असतं, अशा प्रकारचे आपल्याकडे दिव्यांग असल्याचे पुरावे आपल्याकडे आहेत का? मग आपण कसं म्हणायचं किंवा मी कसं म्हणू तुम्हाला तुम्ही दिव्यांग आहात हे? तुमच्याकडे जर ओरिजिनल डॉक्युमेंट्स नसतील तर तुम्ही दिव्यांग आहात हे कसं मी मान्य करू? तर त्याचं मला उत्तर द्या की तुमच्याकडे आहे का असं काही पुरावा, असा काही प्रूफ तुमच्याकडे आहे का ज्यामुळे मी म्हणू शकेन की तुम्ही हो खरेच दिव्यांग आहात? कारण खरे आणि खोटे दिव्यांग जोपर्यंत ते कळत नाही, आपल्याकडे जर ओरिजिनल प्रूफ काय आहे की नाही, ओरिजिनल आपल्याकडे डॉक्युमेंट्स काय आहेत की नाही, त्या त्याशिवाय आपण म्हणजे ते जोपर्यंत आपल्याकडे मिळणार नाही किंवा येणार नाही तोपर्यंत आपण ठरवूच शकणार नाही ना कोण खरा आहे आणि कोण खोटा आहे ते. कारण जो खरा दिव्यांग असेल त्याच्याकडेच ओरिजिनल डॉक्युमेंट्स येणार, जो खोटा आहे त्याच्याकडे कशाला येतील डॉक्युमेंट्स खरे? त्याच्यामुळे आपल्याकडे आहेत का, आपल्याकडे आजपर्यंत मिळाले आहेत का आपल्याला डॉक्युमेंट्स खरे? कारण तो आपला अधिकार आहे, तो आपला अधिकार आहे, तो आप तो आपला हक्क आहे, तो आपला हक्क नाही तितकेच त्या ती आपली ओळख आहे. म्हणजे आपण दिव्यांग आहोत याची ती ओळख आहे. जसं अमेरिकेमध्ये गेलं तर तिथं ग्रीन कार्ड मिळतं किंवा पासपोर्ट असल्याशिवाय किंवा व्हिसा असल्याशिवाय आपल्याला परदेशात प्रवास करता येत नाही किंवा काहीतरी एक प्रूफ लागतं ना, ते व्हिसा ओरिजिनल असेल किंवा ते पासपोर्ट ओरिजिनल असेल, हे सगळ्या गोष्टी लागतात त्यावेळेला आपल्याला परदेशात प्रवास करता येतो. परत इथंच आपल्या भारतामध्ये आपल्याला मतदान करण्यासाठी आपल्याला मतदान ओळखपत्र लागतं किंवा भारतामध्ये राहण्यासाठी किंवा भारतामध्ये काही घेण्यासाठी किंवा इथं जे काय आपण भारतीय नागरिक आहेत हे साबित करण्यासाठी, हे प्रूफ करण्यासाठी आपल्याला एक आधार कार्ड लागतं आणि ते असल्याशिवाय आपण भारतीय आहे असं समजलं जात नाही. भले ते म्हणजे काय म्हणतात त्याला ओरिजिनल आधार कार्डच लागतं. मग तसंच दिव्यांगांना आपल्याकडे ओरिजिनल आजपर्यंत मिळालं आहे का? आपण कधी ते चेक केलं आहे का? आपल्याला का ओरिजिनल मिळालं नाही किंवा कसं मिळालं नाही किंवा कसं मिळू शकतं याबाबत आपण चर्चा केली आहे का कधी, किंवा याच्याबाबत आपण प्रश्न उचललेत का? तर नाही. तरी पण हे खूप सारे प्रश्न येत होते की मला अजून U D I D card कसं काढायचं माहीत नाही किंवा यू डी आय डी म्हणजे काय माहीत नाही आहे किंवा दिव्यांग प्रमाणपत्र म्हणजे काय माहीत नाही किंवा दिव्यांग प्रमाणपत्राचे फायदे काय माहीत नाही किंवा दिव्यांग ओरिजिनल प्रमाणपत्र कसं मिळतं किंवा काय करावं लागतं त्याच्यासाठी, यातल्या काहीच गोष्टी माहीत नाहीत. पण हा विषय नाही आहे आजचा की म्हणजे त्याच्या फायदे काय आहेत किंवा त्याच्या त्याच्या बाबतीत मी मागे पण व्हिडिओज भरपूर बनवलेले आहेत, तुम्ही बघितला असाल नसाल त्याच्याबाबत मला काही कल्पना नाही. पण आज मी आता काय सांगतोय तर आज original U D I D card काढायचं कसं, तर original U D I D card जर आपल्याकडे आले नसेल आणि आपल्याकडे फोटो I D असेल, म्हणजे जे इंटरनेटवरून डाउनलोड केलेली जी काही यू डी आय डीची प्रिंट असेल किंवा मग हँडिकॅप सर्टिफिकेट असेल आपल्याकडे, पण आपल्याकडे आजपर्यंत ओरिजिनल आपल्याला मिळालेलं नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला नाकारलं गेलं आहे. म्हणजे मग ते एस टीमध्ये प्रवास करताना असू दे किंवा एखादी सरकारी योजना घेताना असू दे किंवा सरकारी जॉबसाठी असू दे किंवा सरकारी लोनसाठी असू दे किंवा अन्य कुठेही आपल्याला नाकारलं गेलं आहे, कारण आपल्याकडे ओरिजिनल ते डॉक्युमेंट्स नाही आहेत किंवा ओरिजिनल आपल्याकडे ते डॉक्युमेंट नाही आहे. U D I D card U D I D card जे ओरिजिनल जे केंद्र सरकार असू दे किंवा राज्य सरकार आपल्याला पुरवतं ते आजपर्यंत आपल्याला मिळालेलं नाही आहे. पण आपण दिव्यांग आहोत हे आपण मान्य करतो किंवा आपल्याला मान्य आहे आपण दिव्यांग आहोत आणि आपल्याकडे ती फोटोकॉपी आहे. काही ठिकाणी चालतं, काही ठिकाणी चालत नाही, याच्यात सगळीकडे दुमत आहेत. म्हणजे काही ठिकाणी एस टीमध्ये प्रवास करताना ओरिजिनलच मागतात आणि काही ठिकाणी एस टीमध्ये ते जरी आपण फोटोकॉपी दाखवली तरी सुद्धा तिथं चालतं. पण या अडचणींना आपण सामोरे जातोय किंवा या अडचणींना आपल्याला सामोरं जायचं नसेल किंवा या अडचणींपासून आपल्याला दूर राहायचं असेल, म्हणजे नाहक त्रास जो होतोय, म्हणजे आपण दिव्यांग असून सुद्धा आपल्या दिव्यांगत्वावर प्रश्नचिन्ह उभा केला जातोय, प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जातंय, तर त्या प्रश्नचिन्ह उपस्थित केलेल्याला आपण काहीतरी उत्तर देणं म्हणजे कटिबद्ध असतो आपण, किंवा आपण उत्तर दिलं पाहिजे, आपला अधिकार आहे तो आपण उत्तर देणं. कारण जर आपण दिव्यांग असू तर आपण लपवणारे कोण आहोत, हो ना. हा एखाद वेळेस त्याला डोळ्याला कमी दिसतंय किंवा कानाला कमी ऐकू येतंय किंवा बोलताना तोत्र बोलतोय तो लपवू शकतो, पण एखादा पाय नसणारा, एखादा हात नसणारा किंवा त्याला दोन्ही पाय नसणारे ते ते कसे लपवू शकतात? ते लपवूच नाही शकत ना, पण हे लपवू शकतात. म्हणून यांच्यावरच प्रश्नचिन्ह उप उचलले जातात. म्हणजे एखाद्याला डोळ्याला दिसत नसलं तरी सुद्धा तो नाटक करतोय म्हणून सांगितलं जातं, किंवा त्याला कानाला ऐकू येत नसलं तर त्याला कानाला ऐकू येते पण तो नाटक करतोय म्हणून सांगितलं जातं, त्याकडे डुप्लिकेट आहे म्हणून सांगितलं जातं, duplicate U D I D card आहे म्हणून सांगितलं जातं, किंवा डुप्लिकेट प्रमाणपत्र आहे म्हणून सांगितलं जातं, किंवा त्यांना डुप्लिकेट काढले म्हणून सांग सांगितलं जातं. मग याच्यावरती पर्याय काय, तर याच्यावरती मार्ग एकच म्हणजे ओरिजिनल आपल्याकडे U D I D card असणं. ओरिजिनल आपल्याकडे U D I D card असेल किंवा दिव्यांग प्रमाणपत्र हे असायलाच पाहिजे आपल्याकडे, आणि तो आपला अधिकार आहे, तो आपला हक्क आहे आणि तो ती आपली ओळख आहे. त्याच्यामुळे हे कसं काढायचं आता मी सांगतोय. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी बोललो होतो की केंद्र सरकारने एक चांगला निर्णय घेतलेला आहे की U D I D app काढलेला आहे. यू डी आय डी ॲपवरून आपण आपलं नाव चेंज करू शकतो, जन्मतारीख चेंज करू शकतो किंवा आपला फोटो चेंज करू शकतो किंवा आपलं दिव्यांग प्रमाणपत्र आहे ते सरेंडर करू शकतो, म्हणजे आपण ते बंद करू शकतो किंवा मग आपलं हरवलेलं U D I D card आपण परत मागवू शकतो. असे भरपूर सारे त्या गोष्टीमध्ये होत, त्या ह्याच्यामध्ये होतं. मोबाईल नंबर चेंज करू शकतो, आधार कार्ड लिंक करू शकतो, त्याला आधार कार्ड अपलोड करू शकतो, ईमेल I D करू शकतो, या सगळ्या गोष्टी करू शकतो. पण आपलं जे आत्ता जे काढतायत म्हणजे या दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये जे काही काढतायत U D I D card, त्यांना पंधरा वीस दिवसात पंचवीस दिवसात U D I D card मिळतंय. पण त्यांचं काय, जे बावीसला काढले आहेत, एकवीसला काढले आहेत, वीसला काढले आहेत, एकोणीसला, अठरा, सतरा, सोळा, पंधरा, चौदाला काढलेले आहेत, ज्यांनी U D I D card सतरा नंतर जे आलेले आहेत तर त्यांनी काढले, त्यांना आजपर्यंत U D I D card मिळालेलंच नाही आहे. असे जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के दिव्यांग मित्रमैत्रिणी आहेत आपले, ज्यांना आजपर्यंत original U D I D card त्यांच्यापर्यंत पोहोचत झालेलं नाही आहे. मग त्यांनी काय करायचं, तर त्यांनी त्या यू डी आय डी ॲपवरून सुद्धा तुम्ही करू शकताय, यू डी आय डी कार्डवरून सुद्धा तिथं मागवू शकताय तुम्ही U D I D card. आपल्याला original U D I D मला मिळालेलं नाही आहे किंवा माझं हरवलंय, हरवलं असलं तरी सुद्धा परत एकदा मागवू शकतो आपण.
आणि जर आपण आता ह्या सहा महिन्यामध्ये ह्या वर्षभरामध्ये जर आपण काढला असेल आणि आपल्याला आजपर्यंत मिळालं नसेल तर त्याला तिसरा ऑप्शनसुद्धा आहे. तिसरा ऑप्शन काय आहे की आपलं U D I D card कुठंपर्यंत आलं हे पण बघू शकतो आपण. तर त्याच्यावरून यू डी आय डी ॲपवरून आपण घेऊ शकतो की म्हणजे त्याच्यावरून अप्लाय करू शकतो किंवा मागणी करू शकतो आपल्याला मला मिळाला पाहिजे म्हणून U D I D card आपण. तर हे केलं पाहिजे, सगळ्यांनी केलं पाहिजे. ज्यांच्याकडे अजूनपर्यंत original U D I D card मिळालेलं नाही आहे त्यांनी केलं पाहिजे. बरं, हे अँड्रॉइड मोबाईलवरून करता येतं किंवा तुमचं जे काही कॉम्प्युटर असेल किंवा नेट कॅफेमध्ये असेल तिथून सुद्धा अप्लाय करू शकता, करता येऊ शकतं. फक्त अप्लाय करताना एक गोष्ट करायची असते की आपल्याकडे एक ओरिजिनल डॉक्युमेंट्स हवे लागतं. मग ते मतदान ओळखपत्र असेल किंवा पॅन कार्ड असेल किंवा आधार कार्ड असेल, या तिन्हीपैकी एक डॉक्युमेंट्स आपल्याला तिथं अपलोड करावं लागतं. अपलोड का करावं लागतं तर त्याच्यावरती ॲड्रेस असतो, त्याच्यावरती ॲड्रेस असल्यामुळे त्या ॲड्रेसवरती आपल्याला बाय पोस्ट ते original U D I D card मिळून जातं. तर जर समजा आपल्याकडे मोबाईलच नाही आहे किंवा आपल्या गावात नेट कॅफे नाही आहे किंवा आपल्या ओळखीचं कोणी कॉम्प्युटर वगैरे चालवणार नसेल तर त्यावेळी काय करायचं आपण, तर त्यावेळेला एक करू शकतो, म्हणजे मोबाईल जर नसेल आपल्याकडे पण बाकीच्या गोष्टी आहेत, मग नेट कॅफे असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील तर तुम्ही त्या नेट कॅफेमध्ये जाऊन तुम्ही स्वावलंबन वेबसाईटला जाऊन, स्वावलंबन गुगल क्रोमला जाऊन स्वावलंबन वेबसाईटला जायचं आणि स्वावलंबन वेबसाईटला जाऊन परत तुम्ही एकदा तिथं U D I D card number तुमचं टाकू शकता. जर तुमच्याकडे फोटोकॉपी असेल किंवा नेटवरती डाउनलोड केलेले जे काही U D I D card आहे तर ते असेल तर त्याच्यावरून तुम्ही अप्लाय करू शकता, मागू शकता की मला U D I D card भेटलं नाही आहे किंवा माझं हरवलं आहे, असं दोन्ही रिझन देऊन तुम्ही ते U D I D card तुमचं मागवू शकता. तर या गोष्टी करून तुम्ही मागवलं पाहिजेत आणि आपला तो हक्क आहे, आपले ते अधिकार आहे आणि आपल्या त्या आपली ती ओळख आहे आणि आपली ओळख कधीही कोणीही लपवून ठेवली नसली पाहिजे. आपली ओळख आहे ना ती, तर ती ओळख जगासमोर आली पाहिजे. किंवा आपण स्वाभिमानाने जगतो ना, आपण दिव्यांग आहोत, आपण लोकांच्याकडून दिव्यांग बोलून घेतो, मग ते दिव्यांगांची ओळख आपल्या खिशामध्ये किंवा आपल्या जवळ असलीच पाहिजे, कारण हे असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना ज्यांना ज्यांना आजपर्यंत U D I D card मिळालेलं नाही आहे किंवा मिळालं आहे पण हरवलं आहे किंवा मोडलं आहे, काहीही झालं असेल, काहीही त्या यू डी आय डी कार्डवर तुमच्यासोबत नसेल, ओरिजिनल म्हणतोय मी, डुप जी फोटोकॉपी आहे तर ती तर सगळ्यांच्याकडे असतेच, पण जी नसेल, ओरिजिनल नसेल तर तुम्ही नक्की यू डी आय डी ॲपला जा किंवा मग यू डी आय डी ॲपला जा, मग की नाहीतर मग स्वावलंबन वेबसाईटला जा. स्वावलंबन वेबसाईटवरून सुद्धा आपल्याला U D I D card download download करता येतंच, पण त्याच्यासोबतच original U D I D कार्डला सुद्धा आपण अप्लाय करू शकतो. बरं, याच्यातून अजून एक सांगतो की आधार कार्डसारखं नाही आहे. आधार कार्डला कसं पन्नास रुपये भरावे लागतात, तसं याला नाही आहेत. हे फ्री ऑफ कॉस्ट आपल्याला मिळते, अजूनपर्यंत तरी फ्री ऑफ कॉस्ट मिळतंय, नंतरचं मला माहीत नाही, पण पुढे जाऊन काय होईल ते नाही माहीत, पण आत्ता तरी आपल्याला फ्रीमध्ये मिळतंय. तर फ्रीमध्ये मिळते म्हटल्यानंतर संधीचा फायदा घेतला पाहिजे, संधीचं सोनं केलं पाहिजे आणि यू डी आय D card आपलं मागवून घेतलं पाहिजे. एक महिन्याच्यात आपल्याला मिळतं, एक महिना ते सव्वा महिना लागतो. जर रुरल एरिया एरिया असेल, म्हणजे जर एकदमच ग्रामीण एरिया असेल आणि तिथं पोस्ट खातं नसेल किंवा पोस्ट ऑफिस नसेल तर त्याला एक महिना दीड महिना लागू शकतो. पण ज्यांच्या तिथं ज्यांच्या गावामध्ये पोस्ट ऑफिस आहेत किंवा तालुक्याच्या सिटीच्या लेवलला तुम्हाला पंचवीस ते तीस दिवसाच्या आत तुम्हाला U D I D card मिळून जातं. त्याच्यामुळे सगळ्यांनी यू डी आय डी कार्डला अप्लाय करा. नेट कॅफेला पैसे द्यायला लागतात तेवढेच, बाकीचे कुठेही पैसे द्यायचे नाही आहेत. एक गोष्टीची काळजी घ्यायची आहे, आपले दिव्यांग फसतात, नको त्या गोष्टीला पैसे हजारो रुपये वाया घालवतात, हजार रुपये, दोन हजार रुपये, पाच हजार रुपये उगाचच नको त्या गोष्टीमध्ये फसून त्या एजंटना पैसे देतात. याला कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत, फक्त त्या नेट कॅफेवाल्याची जी काही चार्जेस असतील पन्नास शंभर रुपये तेवढेच द्यावे द्यायचे आहेत. बाकीचे कोणतेही एक्स्ट्रा केंद्र सरकार किंवा राज्य सरकार पैसे मागत नाही आहेत आपल्याकडून आणि आपल्या U D I D card देण्यासाठी पैसे कोणीच मागत नाही आहे, त्याच्यामुळे ते द्यायचं नाही आहे, एवढं लक-, मात्र गोष्ट लक्षात ठेवा. नवीन U D I D card application करत असाल किंवा तुमच्याकडे अजून अजूनपर्यंत U D I D card नाही आहे किंवा दिव्यांग प्रमाणपत्र नाही आहे आणि तुम्ही आत्ता दिव्यांग झालेला आहात किंवा दिव्यांगांची माहिती जर तुम्हाला समजली असेल तर आपले मागचे व्हिडिओ बघू शकता, त्यातून तुम्ही U D I D card कसं काढायचं ते तुम्हाला समजून जाईल. तर अजून काय माहितीतून यातून राहिले असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा, आपण त्याचीही रिप्लाय देण्याचा प्रयत्न नक्की करूया. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.